हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची. तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व ए सी हॉल अगदी मोफत. पंधराशे लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, A C hall, sound system, विद्युत रोषणाई, H D projector, free WiFi, भव्य स्टेज, सेल्फी पॉइंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची.
मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्या गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. तर ज्यांनी वाईट काळात राष्ट्रवादी वाढवण्याचं काम केलं असे अभयदादा जगताप आज कुठे आहेत हा प्रश्न कार्यकर्त्यांना पडला. ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे विचार ज्यांनी तळागाळात पोहोचवले त्या जगताप यांच्या समर्थकांमध्ये नाराजी आहे. अखेरचा निर्णय जगताप यांच्यावर अवलंबून नाराज कार्यकर्त्यांसोबत आज जगताप यांची बैठक आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपला कडवा विरोध करीत मैदानात उतरलेले अभयसिंह दादा जगताप यांच्या समर्थकात असुरक्षित असं वातावरण तयार झालंय. त्यामुळे दादांनी न थांबता काम सुरूच ठेवावं अशी समर्थकांची इच्छा आहे. तर लोकसभा निवडणुकीत नागरिकांपर्यंत पोहोचलेल्या दादांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरावा अशी त्यांच्या समर्थकांची इच्छा आहे. त्यामुळे आज होणाऱ्या बैठकीनंतर दादा कोणता निर्णय घेतात याकडे लक्ष लागून राहिलंय. लोकसभा निवडणुकीसाठी वेगवेगळ्या नावांची पहिल्यापासूनच चर्चा सुरू होते. त्यामध्ये महादेव जानकर, संजीवराजे नाईक निंबाळकर व धैर्यशील मोहिते पाटील यांच्याशिवाय माजी आमदार नारायण पाटील व अभयदादा जगताप यांच्याही नावाच्या चर्चा सुरू होत्या. वास्तविक पाहता अभयदादा यांनी शरद पवार यांनाच आपले नेते मानून काम करण्यास सुरुवात केली होती. परंतु इतर सर्व नेते वेगवेगळ्या गटागटातून प्रवेश करून उमेदवारी मिळवू पाहतायत. अशा परिस्थितीत अभयसिंह जगताप पक्षाच्या हिताचा निर्णय म्हणून कोणतीही तडजोड करण्यास तयारी दर्शवत होते. परंतु नुकताच झालेला मोहिते पाटलांचा प्रवेश व त्यातून त्यांनाच उमेदवारी मिळणार असल्याची माहिती यामुळे जगताप समर्थकांमध्ये कमालीची नाराजी आहे. त्यामुळे तातडीनं बैठक आयोजित करून अपक्ष उमेदवारी अर्ज भरावा अशी मागणी कार्यकर्ते करू लागलेत. तर आजच्या बैठकीनंतर जगताप कोणती भूमिका घेतात याकडे लक्ष लागून राहिलंय.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.